श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सर्व? मजेत ना? तर इथे झाली आहे नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे नवीन वर्षातला पहिला दिवस. तर आज सुट्टी असल्यामुळे जरा लेटच उठले होते आणि अशा प्रकारे दिवसाची सुरुवात झाली आहे. सर्वप्रथम ब्रश करून घेतला. तोपर्यंत शंभूचे बाबा त्यांचं डिटॉक्स वॉटर बनवत होते. आणि हे बघा, ते गरम पाण्यामध्ये एक लिंबू पिळून रोज घेत असतात. त्यांचं डिटॉक्स वॉटर झाल्यानंतर मीही घेतलं माझा ब्रश झाल्यानंतर. हे बघा, अशा प्रकारे रोज सकाळी मी नियमितपणे हे डिटॉक्स वॉटर घेत असते. मस्त गॅलरीत बसून आजचं शूट शंभूच्या बाबांनी केलेलं आहे फर्स्ट टाईम. तोपर्यंत शंभू अजून झोपलेलाच आहे बघा. 9 वाजले तरी शंभूची झोप झाली नाही. त्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी मस्त सूर्यदेवांच्या साक्षीने मस्त तुळशीची पूजा केली, हळदी कुंकू वाहिलं, अगरबत्ती लावली, एकदम प्रसन्न वाटत आहे. हे बघा, त्यानंतर मी माझी देवपूजा करून घेतली. घरात दिवा लागले की घरातले वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं आणि सगळीकडे पॉझिटिव्हिटी होते. हे बघा, रोजची रोज फुलं अवेलेबल होत नसतात, त्यामुळे कधी फुलं असतात कधी नसतात. हे बघा, अशा प्रकारे तुळशीसमोर पण छोटीशी रांगोळी काढून घेतली आणि किती सुंदर वाटते बघा सकाळी सकाळी.
Happy new year.
नवीन वर्षाचा पहिला नाश्ता. हॅपी न्यू इयर सगळ्यांना. शंभू, हॅपी न्यू इयर कर सगळ्यांना. नाही करणार? हॅपी नाही न्यू इयर तुझं? हां.
सांड.
मी करू?
खांदू नको.
चहा, पोहे.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो स्वामींच्या दर्शनासाठी. हे बघा, शाहूनगरमध्ये हे मस्त स्वामींचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शनासाठी गेलो होतो. नवीन वर्षाची सुरुवात स्वामींच्या आशीर्वादाने केली. हे बघा, किती छान मंदिर आहे. एकदम शांत आणि प्रसन्न वातावरण होतं मंदिरात. हे बघा, आणि लाईन पण खूप मोठी होती.
परत शंभू.
हे बघा, शंभू कसं दर्शन घेत आहे. इथे शंभूला वाजवायची होती घंटा, तर बघा त्याचा मावसा आणि त्याचा कसा प्रयत्न चालू आहे. आणि मंदिराच्या भिंतींवर हे बघा, स्वामींचे वेगवेगळे अनुभवाचे फोटो लावलेले होते, त्यांच्या वेगवेगळ्या कथांचे फोटो होते. छान.
प्रसन्न वाटतं स्वामींच्या मूर्तीकडे बघितल्यावर. आणि मस्त असं दर्शन झालं आणि खूप प्रसन्न वाटलं आणि दिवस एकदम मस्त गेला आजचा. त्यानंतर मी केला स्वामींचा जप. आणि आरव पहा, एवढा लहान असूनही त्याला जप करण्याची किती हौस आहे. माझ्यासोबत तोही जप करत होता. आणि हे श्वान बघा किती शांत झोपले स्वामींच्या मंदिरात. हे आहे मंदिराबाहेरचं परिसर, जिथे दत्त मंदिरही होतं आणि शिवलिंगही होतं. तर अशा प्रकारे एकदम छान असं दर्शन झालं आणि नवीन वर्षाची छान अशी सुरुवात झाली. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही काढला एक मस्त सेल्फी. आणि इथे बघा, घरी आल्यानंतर आरव दादाची आणि शंभूची कशी मस्ती चालली होती. आरव दादाने शंभूला घोडा बनवलेला. आणि त्याचनंतर जरा वेळात लगेच मिशोवरनं पार्सल आलं, जे की मी माझ्या गाडीसाठी कवर मागितलेला. तो बघा अशा प्रकारे आलं होतं. आणि पार्सल घ्यायला गेल्यानंतर तिथे बघा हे बाळ किती छान खेळत होतं, किती निरागस हास्य आहे त्याचं. लहान मुलांकडे पाहिलं तरी प्रसन्न वाटतं. आणि मग मी तिथेच जरा वेळ तिच्याशी खेळत बसले.
लांबून असं नाही ओढायचं रे बाळा, अशी नसती येत ती. कुठे जायचंय? गाडीवर बसून जायचे आपण दोघींनी जायचं.
जी बाहेर काढायला शिकले आता हे.
कुठे चाललं? मागे मागे कुठे चाललीस?
तसंच जाते ती.
स्वराला कुठे जायचंय? कुठे जायचंय स्वराला? या स्वराला कुठे जायचंय? आ यूट्यूबवर जायचं का? ए स्वरा, स्वरा कुठे जायचंय? मागे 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 नका जाऊ, पुढे या.
लागतंय.
Happy new year Swara, happy new year, happy new year करा, हॅपी न्यू इयर.
त्यानंतर 4:30-5 वाजल्यानंतर शंभूच्या बाबांना झाली चहाची आठवण. ऐनवेळी तर ते चहा घेत नसतात, पण सुट्टीच्या दिवशी कधीतरी संध्याकाळच्या वेळी त्यांना चहा लागतो, तर तेव्हा मी चहा ठेवलेला आहे. तोपर्यंत आरव दादाची आणि शंभूच्या बाबांची कशी मस्ती चालली होती बघा.
New year celebration, new year celebration का?
न्यू इयर सेलिब्रेशन चाललं होतं त्यांचं, दोघेही डान्स करत होते आणि त्यांना न कळत मी हा व्हिडिओ काढलेला आहे.
बाबांचा तिकडे डान्स चालू होता आणि शंभूचं बघा काय चाललंय. त्याला ते बिस्किट तिथे मानेवर ठेवायचं होतं आणि ते पडू द्यायचं नव्हतं. तोपर्यंत चहा तयार झाला आणि नंतर आम्ही चहा घेतला.
संपलं बाबू, तेवढंच खायचं. नाही, आता संपलं. हो.
कसं आहे?
एवढंच आहे.
एवढं?
हो. असं.
चहा वगैरे घेतल्यानंतर आम्ही निघालो होतो गार्डनला आणि मध्येच आम्ही बॅडमिंटन घेण्यासाठी थांबलो होतो. ऐनवेळी तर एक्सरसाइज होत नाही, तर म्हटलं गार्डनला गेल्यानंतर बॅडमिंटन खेळल्याने तेवढी तरी होईल, तर त्यासाठी तो घेत होतो.
आप बताओ, 350 का
आई.
सिंपल है ना, ऊपर का आपने बढ़ाया कैसे 15 रुपये? क्या कैसा?
अशा प्रकारे न्यू इयरची सुरुवात तर खूप छान झालेली आहे. आणि प्लीज तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.